नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 12 सप्टेंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज पश्चिम विदर्भ, मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात वारे वाहतील. तसेच बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. ते उद्या दिनांक 13 सप्टेंबर रोजी आंध्र प्रदेश किनारपट्टी भागातून जमिनीवर येऊन ते पश्चिम उत्तर पश्चिम दिशेस सरकत आपल्या राज्यातून जाण्याची शक्यता आहे. तसेच आज नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, वर्धा या दिलेल्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी एखादे दुसरे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर या काळात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच रायगड तसेच सांगली जिल्ह्याचा दक्षिण व पूर्व भाग तसेच मुंबई उपनगरात तसेच अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली जिल्ह्याच्या इतर भागात तसेच कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी तसेच नाशिक जिल्ह्याच्या काही भागात तसेच बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण पूर्व भाग तसेच जालना तसेच बीड जिल्ह्याचा पश्चिम भाग सोडून इतर भागात तसेच धाराशिव, सोलापूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. वातावरणातील बदलामुळे काही काळ पावसाच्या जोरदार सरी पण पडू शकतात. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ राहील. जर तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, उद्या दिनांक 13 सप्टेंबर रोजी विदर्भ, मराठवाडा, कोकणात या विभागातील बहुतांश जिल्ह्यात तसेच पश्चिम महाराष्ट्रामधील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर तसेच पुणे जिल्ह्याचा पूर्व दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच काल काही अपरिहार्य कारणास्तव अंदाज देऊ शकलो नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करत आहे. तसेच पुढील 2 ते 3 दिवस कामामुळे मी व्हिडिओ किंवा व्हॉट्सअप माध्यमातून दोन्हीपैकी कोणत्या तरी एकात माहिती दिली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच परवा रात्रीपासून काल सकाळपर्यंत सोलापूर व सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात ढगफुटी सदृश्य पाऊस पडला असून त्यामुळे शेतकरी बांधवांचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. तसेच आजपासून राज्यात भाग बदलत दिनांक 16 तारखेपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे शेतकरी बांधवांनी सतर्क राहावे असे मला वाटते आहे. माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.